माझ्या महाराष्ट्र सैनिकांच्या नादी लागू नका राज ठाकरेंचा विरोधकांना इशारा तर मनसैनिकांनी हे सगळं थांबावं वा राज ठाकरेंचं आवाहन उद्धव ठाकरेंच्या ठाण्यातील सभेदरम्यान राडा घातल्याने चव्वेचाळीस मनसैनिकांवरती गुन्हे दाखल ठाकरेंच्या ताफ्यावरती हल्ला करणाऱ्या मनसैनिकांचा शोध सुरू ठाण्यात राडा करणारे दिल्लीच्या अब्दालीचे कार्यकर्ते नारळ फेकण्याची सुपारी मिळाली होती संजय राऊतांचा हल्ला बोल तर आधी महाराष्ट्रात वातावरण बिघडवलं जात असल्याचीही टीका ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देणं शक्य नाही मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या भुजबळांचं ओबीसीच्या मेळाव्यामध्ये वक्तव्य तर जरांगींवर सुद्धा साधला निशाणा सोलापुरात शरद पवारांना मराठा आंदोलकांनी दाखवले काळे झेंडे बार्शीमध्ये भाषणाच्या वेळेला मराठा आंदोलकांचा गोंधळ रंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचाही प्रयत्न पुण्यातील शांतता रॅलीत जरांगींचे भावी मुख्यमंत्री उल्लेख असलेले पोस्टर्स तर जरांगे मुख्यमंत्री झाले तरी ओबीसीतून आरक्षण देऊ शकणार नाहीत अनिल बोंडेंचं वक्तव्य सुप्रिया सुळेंचा फोन आणि व्हॉट्सअप काही काळ हॅक कृपया आपला डिजिटल सुरक्षेविषयी आवश्यक ती काळजी घ्या व्हॉट्सअप सुरू झाल्यानंतर सुळेंचा शिवसेना नेत्याच्या पुतण्यावरती गोळीबाराचा प्रयत्न रिव्हॉल्वर लॉक झाल्याने अनर्थ टळला घटना सीसीटीव्हीत काही हिंडनबर्ग रिसर्च कडून आदानी समूहाबाबत नवा आरोप सेबीच्या अध्यक्षा माधवी पुरी आणि पती धवल बुच यांची आदानी फंडमध्ये हिस्सेदारी इथे संबंधांमुळेच सेबीकडून अदानींच्या गैरव्यवहारांबाबत पक्षपातीपणा